महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांना कळविण्यासाठी एक आनंद होतोय की 25 2026 या वर्षासाठी ग्रामीण भागातील आशांनाही दोन गणवेश देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सहसंचालक आरोग्य विभागाने घेतलेला आहे. गेल्या वर्षी एकच साडी द्यावी असा जो परिपत्रक काढलं होतं म्हणून प्रचंड गोंधळ झाला होता आणि महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक संघटना आयटकच्या वतीने मागणी करण्यात आली होती की दोन गणवेश आशाताईंना ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, सर्वांना मिळायला पाहिजे. म्हणून 600 रुपयेप्रमाणे दोन गणवेश देण्याचा निर्णयाचं पत्र 8 मे रोजी काढण्यात आलेलं आहे आणि यामुळे याप्रमाणे याची कारवाई सुरू होईल. याबद्दल आयटक संघटनेने, आशा गटप्रवर्तक संघटनेने सातत्याने पाठपुरावा आरोग्यमंत्री आणि आरोग्य भवनाशी केलेला होता. ही माहिती आपल्याला सांगण्यासाठी आनंद होतोय. त्याचप्रमाणे गणवेशच्या बाबत त्यांनी म्हटलेले की गुलाबी गणवेश आशांना वापरावा, याबाबत मात्र आशा गटप्रवर्तक संघटनेची भूमिका क्लिअर आहे की आशांना एकच गणवेश महाराष्ट्रामध्ये असावा याविषयी दुमत नाही, परंतु अंगणवाडीच्या तायांचा असलेला गणवेश आशांना गुलाबी का, हा आमचा प्रश्न आहे. पण महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन येणाऱ्या काळात सर्व आशा गटप्रवर्तक यांना विचारून, यांचं मत जाणून घेऊन स्वतंत्रपणे गणवेशचा निर्णय येणाऱ्या काळात करावा, अशी मागणी मी आशा गटप्रवर्तक संघटना महाराष्ट्राच्या वतीने करत आहे. लवकरच आशा आणि गटप्रवर्तकांना 2025-26साठी दोन गणवेश हे मिळणार आहेत आणि त्या संदर्भाचं परिपत्रक निघालेलं आहे. याबद्दल मी आरोग्य सहसंचालक डॉक्टर चौधरी सर आणि आरोग्यमंत्र्यांचे आभार मानतो. धन्यवाद.